नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीचा 8वा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना येणार याची सुद्धा यादी सरकारने जाहीर केलेली आहे. 8व्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 6 ते 7 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत आणि जवळपास राज्यातील 90,41,000 शेतकऱ्यांना नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र केलेलं आहे. आणि नमो शेतकरीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येण्याकरिता सरकारने तुम्हाला काही कामे करायला सांगितलेली आहेत, ती कामे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये नमोचा 8वा हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, नमो शेतकरी संदर्भामध्ये सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अखेर नमो शेतकरीचा 8वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. परंतु नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख सांगण्यापूर्वी तुम्हाला काही कामे करायची आहेत, ती कामे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार नाही. ज्याच्यामध्ये पहिलं काम करायचे तुम्हाला तुमचं लँड सीडिंग, जे तुमची जमिनीची माहिती आहे तर ती जमिनीची माहिती जुळली पाहिजे. जमिनीची माहिती जुळवण्याकरिता तुम्हाला ते लँड सीडिंग येस असणं अत्यंत महत्वाचं आहे. जर तुमचं लँड सीडिंग येस असेल तर तुम्हाला कुठलंही काम करण्याची आवश्यकता नाही. पण तुमचं लँड सीडिंग नो असेल तर तुम्हाला तहसीलमध्ये तुमची सातबारा, तुमची होल्डिंग, तुमचं पीएम किसानचं स्टेटस, याचबरोबर तुमच्या आधार कार्डचा झेरॉक्स, हे सगळी डॉक्युमेंट घेऊन तुमच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा तुमचे तलाठी, तुमचे ग्रामसेवक या तिन्हीपैकी एका व्यक्तीला भेटून तुमचं लँड सीडिंग येस करून घ्यायचं आहे. लँड सीडिंग जर नो असेल तर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार नाही. हे पहिलं काम करा. दुसरं काम करायचं की तुमचं फार्मर आयडी असलं पाहिजे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर आयडी काढलं नाही. आता तुमच्याकडे जर आता जर फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुम्ही तुमचं फार्मर आयडी काढून घ्या. आणि नुसतं फार्मर आयडी काढूनच चालणार नाही, तुमचं फार्मर आयडी अप्रुव्हल असणं महत्वाचं आहे. केंद्राच्या माध्यमातून त्याला अप्रुव्हल मिळणं अत्यंत महत्वाचं आहे. अप्रुव्हल मिळाल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार नाही, हे मात्र तितकंच स्पष्ट आहे. हे दुसरं काम. तिसरं काम करायचं आहे की तुम्हाला तुमचे पीएम किसानची केवायसी करायची आहे. बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी पीएम किसानची केवायसी केलेली नाही आणि बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी पीएम किसानची केवायसी केलेली आहे, तरी देखील सुद्धा त्यांची केवायसी झालेली नाही. मग अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार नाही. तुमची जर अद्यापही केवायसी केली नसेल किंवा केवायसी झालेली नसेल तर लवकरात लवकर केवायसी करून घ्या आणि केवायसी तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. याचबरोबर चौथं काम करायचे की तुमच्या आधारला बँक खातं लिंक असलं पाहिजे, म्हणजे आधार सीडिंग असलं पाहिजे. आधारला बँक खातं लिंक असल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 8वा हप्ता जमा होणार नाही.
त्यासाठी तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या. मित्रांनो, ही 4 कामे आहेत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी जवळपास 6 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. आता अपात्रतेचं कारण काय सांगलंय की काही बोगस लाभार्थी आहेत, काही एका कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी लाभार्थी असतील तर त्या एकाचा लाभ बंद केला जाईल असं सरकारच्या माध्यमातून सांगलं जात आहे. आणि अशा प्रकारे 6 लाख शेतकऱ्यांचा हप्ता हा येणाऱ्या काळासाठी बंद झालेला आहे. त्या शेतकऱ्यांना कुठलाही नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही असं स्पष्टपणे कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 90,41,241 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 8वा हप्ता एकूण 1850 कोटी रुपयाचा वितरित केला जाणार आहे. आणि याच जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचं वितरण हे होणार आहे. तारीख फिक्स काय सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं नाही, परंतु सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये जर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकले तर शेतकऱ्यांचं मत कन्वर्ट होऊ शकतं असं सरकारला वाटतं. त्यामुळे या जानेवारी महिन्यामध्ये 100% नमो शेतकरीचा 8व्या हप्त्याचं वितरण सरकारच्या माध्यमातून होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी संदर्भात छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला आहे. छोटासा अपडेट तुम्हाला काय कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.